सगुण साकार होऊन या सृष्टीमध्ये अवतार घेऊन फक्त आणि फक्त जीव उद्धरणाचं व्यसन स्वीकारून तुम्हा आम्हा सर्वांच्या खरं तर तसं पाहायला गेलं तर माझा सागर आता जेव्हा या गंगा तीराने पायी परिभ्रमण करत असताना माझ्या देवाच्या हातामध्ये कुठलाही पात्र नाही, हातामध्ये झोळी नाही. करतल भिक्षा तरुतल वास, करतल भिक्षा तरुतल वास असलेला माझा सागरदाता फक्त तुम्हा आम्हासाठी, अर्थवंतासाठी, अज्ञानी जीवाला ज्ञान देण्यासाठी, अधिकारी अनाधिकारी जीवांना अधिकार घडवण्यासाठी माझा देव पायी परिभ्रमण करत करत फक्त आणि फक्त तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचला. तिथे परिभ्रमण करत असताना पायामध्ये कुठल्याही प्रकारची पादत्राणे नाही, अनवाणी फिरला. ते ऊन वारा पाऊस काहीही माझ्या भगवंताने बघितलं नाही. म्हणून त्या भगवंताची श्रीचरण ज्या जागेला लागली, अवचटे लागती चरण पवित्र होय पाषाण. असं पवित्र झालेलं पाषाण गोदामाईचा काठ असलेलं भावेश्वर आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, या स्थानापतीच्या अधिष्ठानाला अभिवादन करते. सुभाषितकारांनी एका सुभाषितामध्ये सांगितलं, एशाम न विद्या न तपो न दानम, दानम न शीलम न गुणो न धर्म. एशाम न विद्या न तपो न दानम, दानम न शीलम न गुणो न धर्म, ते मृत्युलोके भूमिभारभूता मनुष्य रूपेण मृगाश्चरन्ति. या सृष्टीमध्ये अवतार घेऊन सर्वत्र चक्रधर भगवंताने आपल्याला ज्ञानाचं दान दिलं. परंतु सुभाषितकार म्हणतात की येषां न विद्या न तपो न दानम, तुम्ही मनुष्य जन्म तुम्हाला प्राप्त झालेला आहे, पण मनुष्य जन्म प्राप्त होण्याच्या पाठीमाग किंवा मनुष्य जन्म प्राप्त झाल्यानंतर त्याचं फलित करायचं ते कशाने करायचं, त्याचं फलित कशामध्ये आहे, हे फलित साध्य करण्यासाठी माणसाने काय करावं आणि काय नाही करावं. दोन प्रकारचे कर्म असतात, एक संतरूप कर्म असतात आणि असंतरूप कर्म असतात. संतरूप कर्माची वाटचाल वाढत वाढत गेली तर ती परमेश्वराच्या प्राप्तीपर्यंत जाते आणि असंत रूपाची वाटचाल वाढत वाढत गेली तर ती नरकापर्यंत जाते. दोन्ही रस्ते आहेत, कोणत्या रस्त्याने आपल्याला जायचंय. येषां न विद्या न तपो न दानम, भल्या माणसा तुझा जन्म झालाय ना, तुला प्राप्त करता आलं पाहिजे आणि ते सहज प्राप्त करता येतं, सहज प्राप्त करता येतं. बघा तुम्ही, सर्वात श्रेष्ठ या सृष्टीमध्ये जर काय असेल तर दान श्रेष्ठ आहे, सर्वात श्रेष्ठ दान श्रेष्ठ आहे. आणि जे दान आपण सहजरित्या करू शकतो ते दान सहज करू शकतो आपण. एखादा कंजूस माणूस सोडून द्या, त्याच्याकडनं का बघू आपण, पण सगळ्यात श्रेष्ठ आमच्या भगवंतांनी सांगितलं ते आहे. सगळ्यात उत्तम असलेलं जे दान कोणतं असेल, कोणतं दान आहे?
अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ, सगळ्यात चांगलं, सगळ्यात एवढंच नाही तर आमच्या पूर्वजांनी सांगितलं की भक्ताच्या उद्धाराची वाट, भक्ताच्या उद्धाराची वाट, भक्ताच्या मोक्षमार्गाची वाट, भक्ताच्या प्राप्तीची वाट ही अन्नदानाशिवाय होऊ शकत नाही. तुम्ही म्हणसाल असं कसं? हो, तसंच आहे. तुम्ही जेव्हा अन्नदान करसाल आणि निष्काम भावनेने, निर्हेतुक भावनेने केलेलं अन्नदान, आमच्या भाष्यकाराने सांगितलं की एक शीत जर समजा एखाद्या साधकाच्या, एखाद्या महंताच्या, ज्ञानियाच्या मुखामध्ये जर गेलं तर त्याला मेरू संपादल्याचं गोमट लागतं. इतकं मोठं गोमट प्राप्त होतं. एक शीत एका साधनवंताच्या मुखामध्ये गेलं, रस्त्याने चालणारे एखादे साधनवंत आहेत, तुमच्या दारामध्ये आले आणि आवाज दिला भिक्षा, आतून माऊली आली, भिक्षा वाढली. सांगतात की त्यांची थोली कोणी सुद्धा वाखाणू शकणार नाही. एवढे भाग्यवान आपण असतो. आणि पण अन्नदान फार श्रेष्ठ आहे वा. एक दिवस सर्वज्ञ चक्रधर स्वामींचा अवस्था जोगेश्वरीला असतात आणि जोगेश्वरीची पुजारी आहे, ती स्वामींच्या जवळ आली आणि म्हणजे प्रभू आज माझ्या आरोग्याचा आपण स्वीकार करावा. स्वामी म्हणजे ठीक आहे बाई, करू आम्ही स्वीकार. बाई घरी गेली आणि स्वयंपाक करायला व्यस्त झाली. स्वयंपाक करत होत्या, इकडे मात्र स्वामींच्या पूजावसराची वेळ झाली. बाईचा मात्याने स्वामींचा पूजावसर केला. यथोचित पूजावसर प्रसंग पार पडला. तेवढ्यामध्ये कावळगावचे विष्णुदेव आले उपहार घेऊन. पूजावसर झाल्यानंतर स्वामींची आरोगणा व्हायची नेहमीप्रमाणेच. विष्णुदेव टायमावरती आले. बाईसांनी पटकन पालीमंडा काढला, स्वामींची आरोगणेचं ताट तयार केलं आणि कावळगावच्या विष्णुदेवाचा स्वामींनी त्या ठिकाणी आरोगणा स्वीकार केला. दंडवत कोणाचा आहे? अभयोचा. उपहार कोणाचा आला होता? विष्णुदेवाचा. आणि स्वामींची यथोचित आरोगणा झाली. आरोगणा झाल्यानंतर गुळा झाला, विडा झाला, बाईचा पानाचा विडा करून देत होत्या. अभयो मात्र उपहार तयार केला, डोक्यावरती घेतला आणि अभयो आता रस्त्याने येत होते. विष्णुदेव इकडून चाललेले होते आणि चाललेल्या विष्णुदेवाला बघितलं, परत थोड्या पुढे आल्या आणि लखुबाईसा भेटल्या. लखुबाईसाची भेट झाली आणि विचारलं, बाई स्वामींना आता काय चालू आहे? न जाणून लखुबाईसाला यातला प्रकार काही माहित नव्हता. लखुबाईसाने सांगितलं स्वामींची आत्ताच आरोगणा झाली आणि हे आता स्वामींना बाईसा माता पानाचा विडा देत आहे. ज्या क्षणी ऐकलं की स्वामींची आरोगणा झाली, बाईसा माता स्वामींना पानाचे विडे करून देत आहेत, हे ज्या क्षणी ऐकलं त्याच क्षणी अभयो दुःखी झाल्या.
दुःखी झाल्या अभय. अन्नदान किती महत्वाचं आहे पहा. एवढ्या दुःखी झाल्या, डोळ्यामध्ये अश्रूंच्या धारा आल्या. माझं पापिणीचं स्वामींच्या उपयोगी काय जावं, मी दुर्दैवी आहे, मी अशीच इथून मागे सुद्धा मला असंच घडत नाही आलं. आधी साधनवंताच्या ठिकाणी, वासनिकाच्या ठिकाणी, नामधारकाच्या ठिकाणी, अनुसरल्याच्या ठिकाणी, ईश्वरीच्या कुठल्याही बोधवंताच्या ठिकाणी कदाचित मला हे अन्नदान घडलं नसेल, म्हणूनच आता माझा देव स्वीकार करत नाहीये. मी किती दुर्दैवी आहे, किती पापिणी आहे मी. स्वामींची आरोगणा झाली, डोळ्यात अश्रूंच्या धारा होत्या. आता उपाय घेऊन जावं की नाही, मनात विचाराचा थैमान चक्रीवादळ चालू झालं. आरोगणा झाल्यानंतर जाण्यात तरी काय फायदा आहे, आपला स्वामी स्वीकार करणारच नाही. स्वामींची आरोगणा झाली, वाईट वाटलं, मन दुभंगल्या गेलं, आभा कोसळल्या गेल्या. प्रभू थोडा थांबला असता तर रे, थोडीशी वाट बघायची ना, अभय येईपर्यंत तू थांबलाच नाही, असं कसं रे देवा. पण तुला दोष नाही देणार मी, दोष माझ्या नशिबाला देणार, दोष माझ्या दुर्दैवाला देणार. आणि अशी स्वतःला अपरितोष भावत भावत आबाईसा येत होत्या. आणि तेवढ्यामध्ये स्वामी आपला श्रीकर भर प्रदेशामध्ये ठेवतात आणि जणू काही अभयाची स्वामी वाट बघतायत. आणि स्वामी म्हणतात, अभय एवढा उशीर, आम्हाला किती भूक लागली, किती वेळची आम्हाला क्षुधा लागलेली आहे, आपण लवकर आलाच नाही. देवा चेष्टा करताना माझी नाही अभय, आम्हाला भूक लागली. आणि डोक्यावरचं टोपलं खाली ठेवलं, डोळ्यात अश्रूंच्या धारा होत्या. डोळ्यात अश्रूंच्या धारामुळे स्मरण पाटकार म्हणतात की समोरचा रस्ता अभयला दिसत नव्हता. एवढं दुःख त्या डोळ्यामध्ये होतं, एवढं दुःख त्या अंतःकरणामध्ये होतं, एवढं दुःख त्या मनामध्ये होतं की तिथे संपूर्ण अंधुकलेलं दिसत होतं. एवढी दुःखीच झालेली अभय होते. पाठ तो डोक्यावरचे टोपलं खाली ठेवलं. स्वामी म्हणतात, बाई वाढा लवकर. देवा नका माझी चेष्टा करू, मला माहीत झालं आपण कावळगावच्या विष्णुदेव भट्टाचा उपहार स्वीकार केलेला आहे, आपली आरोगणा झाली, आता नका चेष्टा करू. स्वामी म्हटले, नाही आम्हाला क्षुधा आहे, भूक आहे, आम्हाला भूक लागलेली आहे आम्हाला. बाई आणा पालमांडा, पालमांडा आणला. स्वामी अभय म्हणतात, नाही देवा, गोसावी यांची सुंदर सुकुमार आरोगणा आहे, देवाची सुकुमार आरोगणा आहे, देवाला द्यायचं कसं द्यायचं, देवाला नाही द्यायचं देवाला.
स्वामी म्हणतात बाईसा मातेला, बाई पाणी भात आहे का? बाईसा माता म्हणल्या हो आणा बरं, आम्हाला खूप भूक लागली म्हणे. आज लीळा चरित्रातला असा प्रसंग परत तुम्हाला बघायला भेटणार नाही. इतका सुंदर प्रसंग आहे, इतका सुंदर प्रसंग आहे, मनाला भावतो, मनाला हलवतो आणि अंतःकरण सद्गदित करतो आपला असा प्रसंग आहे. स्वामी म्हणतात भूक लागली, भूक लागली. असं आहे का लीळा चरित्रात? सदा तृप्तकाम असणारे भगवंत जेव्हा देवाच्या भक्ताने ढेकर दिला तर सगळी सृष्टी जेवल्याचा त्या ठिकाणी आनंद होतो भगवंताला. प्रत्येकाला प्रत्येकाच्या चोचीमध्ये अन्न देणारा भगवंत आज मात्र क्षुधा लागली म्हणतोय, भूक लागली म्हणतोय. आणि बाईसा माता म्हणतात हो बाबा आहे, आणा बरं पटकन. त्यावेळेस बाईसा माता अभयोला म्हणतात अगं दे ना, तुझे आणलंय ना ते देस, गोसाव्यांना ते वाढते. अगं बाबा म्हणतील ते कर, जे तुला देव सांगतायत ना ते ऐकतो. आता अभयोने आपलं टोपलं सोडलं, टोपल्यात असलेली पुरी तूप गुळवणी बाहेर काढलं. त्या पुरीचा काठ निभर असतो तो काठ काढून घेतला आणि मधातली मऊ पुरी त्याच्यामध्ये तूप लावलं आणि अभयोने आता स्वामींच्या पालेमंड्यामध्ये ती आरोगणा वाढली. सर्वत्र चक्रधर भगवंत एकदम आनंदाने, एकदम आनंदाने आणि प्रसन्न कृपारूप मनोधर्माने स्वामींनी त्या पदार्थाकडे बघितलं आणि स्वामी आनंदित होऊन तो पदार्थ स्वीकार करू लागले. आनंदित होऊन अभय देवाच्या श्रीमुखाकडे बघती, प्रसन्न चेहरा आहे भगवंताचा, डोळ्यात अश्रूंच्या धारा आहे. देवा आरोगणा केल्यानंतर सुद्धा तू आरोगणा करतोस, कसं रे तुझं असं? स्वामी आरोगणा करत होते, एक पुरी संपली, आता परत मागितली, बाई वाढा दुसरी. अभय म्हणतात नाही देवा आता नाही, आता नाही देणार. स्वामी म्हटले बाई समाधीला, बाई आणा पाणी भात, आमची क्षुधा जेवली नाही अजून, आम्हाला भूक आहे अजून. बाई समाता परत अभयला म्हणतात अगं अभय दे, स्वामी म्हणतात ना दे. परत दुसरी पुरी काढली, दुसऱ्या पुरीचा काठ काढला, परत दुसरी पुरी. स्वामीने दुसरी पुरी आनंदाने स्वीकार केली, दुसरी पुरी स्वीकार केली. आता तिसरी पुरी स्वामींनी मागितली, बाई द्या. नको देवा, स्वामींची सुकुमार आरोग्य, स्वामींना माझ्या पदार्थाने स्वामींना त्रास होईल, स्वामींना निरोध होईल, नाही देवा आता मी आग्रह करणार नाही, आता मी वाढणार नाही. स्वामी म्हणतात नाही बाई पाणी भात आणा मग आम्हाला. परत तिसरी वेळ स्वामी बाई माता म्हणतात अगं दे ना, स्वामी मागतायत असं कधी घडत नाही, देव मागतायत आणि भक्तांनी द्यायचं नाही असं कधी होतं का, दे. आणि बस अभयने तिसरी पुरी परत वाढली. चौथी पुरी सुद्धा सर्वज्ञांनी मागून घेतली. आता पाचवी पुरी मागत होती आणि अभय देवाच्या श्री चरणापाशी गेली, देवा आता नको ना रे, नको रे देवा, तुझी मला माहिती आहे तुझी सुंदर सुकुमार आरोगणा आहे, सुंदर सुकुमार आरोगणा आहे, आता नको घेऊस, नको. माझ्या पुरीने तुला त्रास होईल ना देवा, नको रे. तू मनुष्य वेशामध्ये अवतार घेतलेला आहे, मनुष्य वेशाचा स्वीकार केलेला आहे, नको रे, आता नको घेऊ. तू आरोगणा केल्यानंतरही माझ्या चार पुऱ्या स्वीकार केला ना, बस आता नको घेऊ. आणि आता स्वामींनी त्या ठिकाणी गुळा केला, विडा झाला भगवंताचा. आता बाईसा माता मात्र भगवंताचं वेगळं रूप बघत होते. तिने असा देव कधी बघितलाच नव्हता, असा भगवंत बघितलाच नव्हता. बाईसा माता भगवंताकडे बघतात, देवा अरे मी तुला रोज आरोगणाचं ताट करते, अरे तू किती म्हणजे मांडा दीड, पोळी चक्कर आणि कानवटी फिडून पुरी तर एक, इतकी सुंदर सुकुमार आरोगणा तुझी. मांडा म्हणजे आताचा मोठा मांडा नाही, त्या काळामध्ये छोटे मांडे करायचे म्हणून दीड मांडा. पुरी म्हणजे आताची पुरी वेगळी आहे, आताची पुरी एकच घासात संपते. हा, आता बाया नाजूक, स्वयंपाक बी नाजूक, खाणारे त्याच्यापेक्षा नाजूक झालं. पहिलं तसं वेगळं होतं थोडंसं. आणि मग अशा पद्धतीची पुरी एक, कानवटी फिडून पुरी एक, मांडा दीड आणि पोळी फक्त चक्कोर, एवढीच देवाची आरोगणा होती. बाईचा भगवंताचं रूप बघत होती, देवा असं तू कधी दिसलाच नाही की आरोगणा केल्यानंतरही तू आरोगणा करतोस, तुझं मात्र वेगळंच आहे, सगळं तुझं वेगळं आहे. आणि तुझं वेगळे पण वेगळ्या भक्तासाठी वेगळं कधीतरी दिसतं, नेहमी तू असा दिसत नाही, तुझं वेगळे पण नेहमी जाणवत नाही. तुझं आजचं वेगळे पण मला भावलं रे, आजचं वेगळे पण मला भावलं, मी बघते रोज. आणि आज तू आरोगणा केल्यानंतरही देवा तुम्ही चार पुऱ्या स्वीकार केल्या. बाईसा अभयोच्या जवळ गेल्या आणि बाईसा माता अभयोला म्हणतात, एक प्रेमी भक्त एका सर्वसामान्य जीवाला त्या ठिकाणी सांगतात, अभयो तू दैवाची आहेस, अभयो तू भाग्याची आहेस, अभयो तू खूप नशीबवान आहेस. अगं देवाची सुंदर सुकुमार आरोगणा असताना सुद्धा भगवंतानी आरोगणा केल्यानंतर तुझ्या चार पुऱ्या स्वीकार केल्या. काय भाग्यवान आहे ग तू, तुझ्या भाग्याला सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा तुझ्या भाग्यातला एक महत्वाचा दिवस आहे. अभयो तू फार भाग्यवान आहेस. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपलं अन्नदान स्वीकार करावं एवढी पात्रता त्या अभयोची आहे. देवाने स्वीकार करण्यापर्यंत या माणसाची पात्रता जाण्यासाठी अन्नदानाला फार महत्व आहे मंडळी, फार महत्व आहे. त्या अन्नदानापर्यंत जाण्यासाठी, आपली प्रतिकारकता वाढण्यासाठी आपल्याला एका सर्वसामान्य नामधारकाप्रती, त्यानंतर वासनिकापशी, अनुसरल्यापशी, ज्ञानी भक्त अनुसरले अशी आपली प्रतिकारता वाढत वाढत जाते. आणि खरं तर 1000 एखादे गाव जेवू घातल्यानंतर 1000 माणसं जेवल्यानंतर जे गोमटं लागतं तो इथला महानुभावांचा एक साधक जेवल्याचं गोमटं लागतं. एवढी मोठी तफावत दोन्हीमध्ये आहे. म्हणून अन्नदान श्रेष्ठ आहे मंडळी. असं अन्नदान दररोज या ठिकाणी जी भाविक भक्त मंडळी सकाळ दुपार संध्याकाळची काही करत आहे त्यांची अशीच प्रतिकार त्या ते अवयव सारखे भगवंताने सुद्धा आग्रहपूर्वक तो पदार्थ मागून घेऊन एक दिवस ईश्वर आपल्या क्रियेचा नक्कीच स्वीकार करणार आहे. तुम्ही विचार करा, सौभाग्यबाई भिक्षेहून येतात आणि सौभाग्यबाईसा स्वामींना झोळी दृष्टपूत करतात. स्वामी आपला उजवा श्रीकर डावा श्रीकर खाली घालतात, उजव्या श्रीकराने आता भिक्षांना स्वीकार करायचं तेवढेच इंद्रभट्ट आले. स्वामींना दर्शन घेतात आणि स्वामी झोळीला हात पुसतात, श्रीकर पुसतात. सौभाग्य थोडीशी पलीकडे निघून जाते आणि पलीकडे कोपऱ्यात जाऊन बसते. इंद्रभट्ट येतात, दर्शन होतं, संवाद होतो आणि सौभाग्यबाई कोपऱ्यात बसलेले असतात. स्वामी सौभाग्यबाईला बघतात आणि सौभाग्यबाईला स्वामी म्हणतात, बाई तुम्ही भिक्षेहून आल्या, जेवण करणार नाही का, आरोगणा करणार नाही का, जेवण? सौभाग्यबाई म्हणते, जेवता येईल ना, जेव थोड्या वेळाने जेव. डोळ्यात अश्रू होते, चेहरा उतरलेला होता. दुःखी कशाने झाल्या होत्या सौभाग्यबाई माहिती आहे तुम्हाला? ज्यांनी लीळाचरित्र ऐकलं त्यांना ही गोष्ट लक्षात येईल. सौभाग्यबाई दुःखी झालेल्या होत्या, चेहऱ्यावर दुःख होतं, डोळ्यात दुःख होतं, अप्रसन्न मन झालेलं होतं, दुःखी होत्या सौभाग्यबाई. सर्वज्ञांनी परत आवाज दिला. सौभाग्यबाई जी लीळाचरित्रामध्ये दिसणारं हे जे पात्र आहे ना, जे भगवंत सुद्धा आनंदित होत होते, ऐसे सौभाग्याला म्हणजे एखादा आवडतीचा व्यक्ती यावा, आपण सर्व दुःख विसरून, आपण कितीही थकलेले असले तरी आपला शिणभाग हलका होतो आणि आपण आपल्या आवडत्या व्यक्तीला पटकन जाऊन भेटतो, आनंदित होतो, आपण आपला सगळा थकवा दूर होऊन जातो. अशी सौभाग्य आल्यावर सर्वज्ञांना होत होत. कनाशीला सौभाग्य आले, सगळे भक्त मंडळी आले, 13 भक्त आहेत. शेवटी सौभाग्य राहिले. स्वामी अजून कोणी पाठीमागे राहिला? म्हणजे हो राहिले. म्हणजे कोण? सौभाग्य पाठीमागे आहे. स्वामी ऐसे सौभाग्य आले, नाथोबा जा सौभाग्याला पटकून घेऊन या. एवढे आनंदित व्हायचे भगवंत सौभागा मातेला बघून. ही सौभागा मातेला सर्वज्ञांनी स्वतःच्या जानूवरती घेतलेलं आहे आणि स्वतःच्या श्रीकराने स्वामींनी सौभागा मातेला केळ खाऊ घातलेला आहे. ही सौभागा खूप दैवाभाग्याची सौभागा आहे. ही सौभागा आज रुसली आहे. आवडीचा माणूस, आवडीचा भक्त दुःखी झाला की सर्वज्ञ सुद्धा दुःखी होतात, देव सुद्धा दुःखी होतो. स्वामी जवळ गेले आणि सौभाग्यबाईला म्हणतात, बाई काबर दुःखी झालात? आम्ही सर्व जाण त्याला म्हणतात, कारण परमेश्वर कर्तुम अकर्तुम आणि अन्यथा कर्तुम जर कोणी असेल तर तो भगवंत आहे. मंडळी, स्वामी जाणलं, सौभागाबाईला बोलवलं, बाई आणा झोळी. सौभागा माता आनंदित झाली, झोळी घेतली, भगवंताच्या जवळ गेले आणि बस देवा, मी या क्षणाची तर वाट बघत होते रे. अरे तुला देण्यासाठी माझ्याकडे आहेच काय? काय आहे तुला देण्यासाठी? काहीही नाहीये मला तुला देण्यासाठी माझ्याकडे काहीच नाही, काहीच नाही. काय हो, आपल्याला भगवंताला देण्यासाठी आपल्याकडे आहे काय? तुमच्या आमच्याकडे आहे काय? आपण काय देऊ शकतो? बरं, भगवंत आपल्याला मागतात काय? काय मागतात तुम्हाला? इथला येणारा याचक आपल्याला मागतो काय? अन्नदान. याच्या पलीकडे काही मागत नाही. आणि अन्नदान मागितल्यानंतर ही मोक्षाची जाणारी वाट, ही मोक्षाची पहाट जिथं फुटती ना, हा रस्ता जाणारा आहे. आणि हा रस्ता जाण्यासाठी हे अन्नदान महत्वाचं आहे. सौभाग्यमातामध्ये देवा, मी याच क्षणाची वाट बघत होते. मला माहित आहे रे, मी अभागी आहे, अभागी, मी दुर्दैवी आहे रे, म्हणून तर तू घेतलेला श्रीकरातला घास खाली ठेवला. अरे तो घास जर एक घेतला असता तर हेच तर वृक्षांना नाही मला तुला देण्यासाठी काही नाही माझ्याकडे. हे दुसऱ्याचं मागून आणलेलं आहे, हे विधीचं असेल अविधीचं असेल मला माहित नाहीये, पण हे तू सांगितलेली भिक्षा मी मागितली आणि हीच भिक्षा तुला समर्पित करत असताना तू मात्र त्याचा एकही कण घेतला नाही. भगवंत असं का केलंस रे? तू उचिष्ट प्रसाद केला ना, ते अन्न अमृतमय होतं. तू उचिष्ट प्रसाद केला ना, त्यातला राजस तामसपणा निघून जातो. तू उचिष्ट प्रसाद केला ना, ते अपवित्र अन्न पवित्र होतं रे. तू उचिष्ट प्रसाद केला ना, त्या अन्नामध्ये अप्रतिम अशी अपरिमित अशी त्या ठिकाणी गोडी येते रे, म्हणून तू स्वीकार कर. आणि सौभाग्या मातेला सर्वज्ञांनी आवाज दिला, झोळी घेतली, सर्वज्ञांच्या जवळ गेली आणि स्वामींनी त्या झोळीतला एक घास उचलला, स्वतःच्या श्रीमुखामध्ये घातला आणि प्रसाद सौभाग्य मातेला दिला. आनंदित झाली सौभाग्य माता, बस देवा एक घास माझा स्वीकार केलास ना, याच्या पलीकडे मला काही लागत नाही. अशी आपलं दुःख परमेश्वर आपल्या स्वामी आमचे सांगतात की बाई अनुताप करा. अनुताप जर आपल्याकडे असेल तर परमेश्वर निश्चित आपल्या क्रियेचा स्वीकार केल्याशिवाय राहत नाही. म्हणून अनुताप फार महत्वाचा आहे. हा अनुताप आमच्या अभयोकडे होता, हा अनुताप आमच्या सौभाग्या मातेकडे होता, म्हणून दोन्हीही भक्तांचा सर्वज्ञांनी त्या ठिकाणी स्वीकार केलेला आहे. असाच आपला अनुताप, अशीच आपली क्रिया दररोज करणारे जे सद्भक्त आहेत त्यांच्या क्रियेचा साधनदाता श्री चक्रधर स्वामी स्वीकार करो. सर्वांनी एकदा जे काही पंगत करतात ते अन्नदान करण्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत आणि त्यांच्या प्रती भगवंतांना विनंती करायची की प्रभू अशीच त्यांची अन्नदानाची क्रिया वाढत जावो आणि एक दिवस साधनदाता स्वीकार करो, अशी त्या सर्वज्ञांच्या चरणी प्रार्थना करते. आणि अन्नदान करत राहा.
आपण सर्वजण करत आहात. आपण सुद्धा खरोखर भक्तिशाली आणि नशीबवान आहात की आपल्याला योग येतो या क्रियेचा. नाहीतर कितीतरी मंडळी आपल्याला नंबर लावावा लागतो तेव्हा कुठे अन्नदानाची पंगत भेटते. इतकं सोपं नाही अन्नदान. आपल्या नशीब त्याच्यासाठी असावं लागतं, तो अनुताप, ते दुःख आपल्याकडे असावं लागतं. अशी आपली प्रतिक्रिया.